पुणे येथील रविवार पेठेतील संतोष सिद्धराम कोळी वय तीस वर्षे हे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापूर रेल्वे स्टेशन बाहेरून बेपत्ता झाले आहेत. संतोष कोळी हे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उद्यान एक्सप्रेसने अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनवरून पुण्याकडे जनरल बोगीतून प्रवास करत होते. त्यांना आधीपासून फिट येण्याचा आजार आहे. प्रवासादरम्यान त्यांनी वेड्यासारखे वर्तन सुरू केले. त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या आईने त्यांना रागवल्याने सोलापूर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर गाडी थांबल्यानंतर ती सुटताच संतोष चालत्या गाडीतून उतरले आणि स्टेशनच्या बाहेर गेले. संतोष यांचे भाऊ शानू सिद्धराम कोळी यांनी सोलापूर आर पी एफ ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संतोष स्टेशनच्या बाहेर जाताना दिसले. याबाबत शानू यांनी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पाच मिनिटाच्या सुमारास समक्ष पोलीस ठाण्यात missing ची तक्रार नोंदवली. सध्या ए एस I Rathod यांच्याकडून पुढील तपास सुरू आहे. संतोष कोळी यांच्याबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास कृपया जवळच्या पोलीस ठाण्याशी किंवा त्यांचे भाऊ शानू सिद्धराम कोळी संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस पंचावन्न पंचवीस तेरा यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन नातेवाईकांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an